बरोबर नऊला सुरू केली मी Prachi live. नमस्कार दादा, नमस्कार शिवप्रेमी दादा. जेव्हा दुसऱ्याला ट्रेनमध्ये बसवायला जातो तेव्हा डब्बा मुलांनी भरलेला असतो, पण साला मी जातो तेव्हा सगळे साठ म्हातारे बसलेले असतात. हो का? बापरे. <laughs> का करता मामीजी? काही नाही बेटा, लाईव्ह सुरू केली मी आत्ताच, आत्ताच लाईव्ह सुरू केली. जस्ट जस्ट लाईव्ह सुरू केली, तू जॉईन झाला. झालं का जेवण दीपांशू? जेवण झालं का रे? कमेंट करा. हिमांशू आला कुठे? कुठे हिमांशू आला? अ कामठा कोणासोबत? बाबूजी सोबत का? <laughs> कोणासोबत आला रे? कमेंट करा सर्वांनी. झालं सर्वांचं जेवण? बाबूजी सोबत आला. अच्छा, केव्हा आला? किती वाजता आला सांग बरं. का करतेत मम्मी वगैरे? जेवण झालं का सर्वांचं?
चार वाजता, अच्छा. मम्मी वगैरे काय करतात तर? जेवण झालं का? अजून कोण आहेत लाईव्हवर? सगळ्यांनी कमेंट करा बरं. जेवण करतात, अच्छा. करू दे, करू दे, करू दे, जेवण करू दे. <clears throat> कोण आहे शिशीवर अजून? सगळ्यांनी कमेंट करा बरं. एक पण कमेंट नाही आले अजून दुसऱ्या. कोण आहे शिशीवर? कमेंट करा सर्वांनी. झालं का सर्वांचे जेवण? एक पण लाईक नाही झाला आहे अजून, लाईक करा.